त्रास होईल का? आज बी लय त्रास होऊ राहिला मला, लय त्रास होऊ राहिला.
मग असे आहे का? द्या आवाज, द्या आवाज.
देऊ का आवाज? अगं ये मावशी.
होय माग अगं आवाज द्यायचा नंबर
माझा ग.
तुझा आहे का?
हो, माझ्याकडे लक्ष दे.
दे आवाज. हो आई लक्ष. हो बाई का? ओ ताई काय करते तू?
काय ग? अगं मावशीला बघते.
मावशी बघते?
हो.
तू मावशीला बघत नाही.
मग?
या आमच्या गावातले सुंदर सुंदर चिकने चिकने देखणे देखणे पोरं पोरं येऊन बसले पाय.
खरंच बाई,
किती सुंदर पोरं आहेत पाय. शांत बसा, काय हसू नका, एवढे काही सुंदर नाहीत तुम्ही. या आमच्या गावातले सुंदर पोरं आहेत, पुढे येऊन बसलेत बरोबर. यातला पाहून लाईन मारती.
अजिबात नाही.
आणि मग ये तुझे परके नाही आहेत, ये तुझे कोण आहे?
हे काय माझे परके आहेत का? नाहीये, हे माझे सख्खे चुलत भाऊ आहेत.
ए वय घरी काय भाऊ म्हणून राहिली त्यांना? यांना भाऊ म्हणते का?
मग मग
पागल आहे का तू? या आमच्या गावातले पोरं चांगले नाहीत, यांच्या नादी लागू नको. ते देवाजवळ थंडे बसले, त्यांना थंडच बसू दे, त्यांना गरम करू नको ग ताई.
नाही तर काय करतील हे?
हे काय करतील तुला?
काय करतील?
कांद्याच्या वावरात नेऊन घसरून आणतील. आण बघ ते चिल्लर पार्टी पाय, हे काफी तुला.
हे डेंजर माहिती.
हे शहाणे तरी समजदारी घेतील बाई, हे घेणार नाही बरं. यार पार घेऊन जातील तुला पार. ते नाला बी पाहणार नदी बी पाहणार नाही, चांगलं घसरून आणतील तुला. आण भाव घ्यायचा आहे का? 2 मिनिटं खाली उतर.
नको बाई.
द्या आवाज.
तो वाचा बघतोय डोळे वासून.
कोणता ग?
तो बघतो. हा तो
तो का? दे आवाज देतो आवाज दे आवाज.
देऊ का आवाज? थांब विचारू दे. का रे आवाज देऊ का?
कोणाला? त्यालाच का?
हा.
तो लाजू राहिला, लाजू नको रे. ऐ ऐ पर्या, अरे लाजू काय?
आब्या आब्या.
हा आड्या, आड्या का? आड्या लाजू नको, चटी चेन लाव. अरे राम, आड्या घाबरू नको, चटी चेन बरोबर आहे तुझी. आज चटी फाटेल येणार आहे.
एनर्जी आली का?
दे आवाज.
अगं मावशी.
वय माग आगा आवाज द्यायचा नंबर
माझा ग.
तुझा आहे का? दे आवाज.
हा. आवाजाचा नंबर माझा आहे, खरंच माझा आहे.
मग का माझा आहे? अगं बाई तुझा जी.
पण आवाज कसा देऊ?
एवढी मोठी झाली तुला आवाज देता येत नाही?
नाही.
मी तुला शिकवते.
हा शिकव.
तसा आवाज द्या. तू आज सावधी, आज सावधी, आज सावधी, बरोबर खालची दाबून धरू, वरची मोकळी सोड.
काय ग?
आवाजाची मिठी तेच म्हणत होते, दे आवाज.
मग असं बोल ना. आताच देऊ?
हा आता नको देऊ, हे लोक कंटाळलेत.
आताच देऊ? मग
9, 9:30 ला कार्यक्रम चालू होतो, 10 वाजून गेले. ती बिचारी तरसून तरसून बसली आपल्या तोंडाकडे पाहत. टाइम जास्त झाला, ते आता उठून जाते. हे उठून गेले का तुला काहीच काम नाहीये, परत तुझ्या घरी जाई, चांगला मोठा खलबत्ता घेऊन ये. मी माझ्या घरी जाती, तुला चांगली खपकी मुसळ आणून देते. या ठिकाणी बसून जा, दोन्ही पाय लांबलचक करून दे, दोन्ही पायांच्या मध्ये दाबून खलबत्ता धर आणि रातभर तो एकटीचाच दणका चालू दे. खपा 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 चालू दे.
जर तुला असं वाटत असेल तू एकटी आहे, टेन्शन घेऊ नको. ही जेवढी चिल्लर पार्टी ना त्या ठिकाणी जाईन, त्यांचा मसाला दन दन कुटून दे. जाय, जाते का?
नको बाई.
बरं झालं जाऊ नको. ही चिल्लर पार्टी डेंजर आहे. यांच्या जर तू गेली ना, तू त्यांचा मसाला नाही कुटणार, ते सगळं उठतील, तुझं दन दन कुटून देतील. जाती का?
नको.
दे मग आवाज.
थांब, माझा नवऱ्याला विचारून घेऊ दे.
आता तुझा पण नवरा आला का?
हा.
अगं बाई, कुठे जा बाई?
तुला बघायचंय का?
हो, बघायचंय ना मला.
हे काय पर्पल कलरचा शर्ट घालून.
हे का? त्याचं नाव काय होतं?
यांच्याकडे पाहिले मागून हात करू राहिले तिकडे. जाऊ दे, करू द्या ना, मी काय
अरे तुम्ही लय लहान आहे अजून, काय गडबड करायची नाही, तिकडे पाहायचं नाही. अजून तुमचे भुईमुंगचे अंडे पिकायचे बाकी, थांबा, गडबड करू नका. ही पोरगी डेंजर आहे, हिच्या नादी लागू नका. हिने जर तुम्हाला लंग्यात घातला 6 महिने बाहेर काढणार नाही हं. दे आवाज.
देऊ का आवाज?
ती म्हणतो वर्षभर चालेल.
देऊ का?
अरे बोल ना चड्ड्या.
I love you आट्या.
हा त्या तिकडे तो चड्डे. दे आवाज.
अगं मावशी.
वय माग. आगा आवाज द्यायचा नंबर.
अगं या काय मावशीबाईला आवाज देते, मी देते मावशीबाईला आवाज.
तू आवाज देते?
हा.
बरं बाई, दे आवाज.
माझ्याकडे नीट लक्ष दे.
हो आहे लक्ष माझं. काय करते?
अगं आवाज शकते.
आवाज शिकती?
हा.
बन लाईटवर. बरं ठीक आहे, आवाज शिकते.
हा.
येडे, आवाज शिकू नको.
का बरं का?
आवाज शिकल्याने मूत खडा होतो.
अय घसा मोकळा होतो.
ए, हे मला पण माहिती नव्हतं, मला त्या आड्याने सांगितलं.
मग?
का रे आड्या, बरोबर आहे ना रे?
काय रे?
तू सांगितलं ना?
का रे, मूत खडा होतो का?
का बरं तुला त्या आड्याकडे तपासायला जायचंय का?
नाही बाई, नाही.
जाय त्या आड्याकडे जाय, तू छोटीशी डिग्री त्या जाऊ जाय.
नको बाई, त्याची आवाज दे.
ये पासून.
अगं मावशी.
वय माग. बाई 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 बाई, काय आवाज देऊ राहिले या? अशा कशा आवाज देऊ राहिल्या? त्याच्या फारांच्या कोंबड्या फुसफुस पाजू राहिल्या. यांनी काय आवाज देऊ? आणि मावशी बाई का घराच्या बाहेर येऊ? या आजकालच्या कच्च्या गायऱ्या डालकी काले झाकून ठेवू.
हा. हा.
या पुढच्या वर्षी काम येतील.
हा. हा.
पिकल आंबा मी आंबा घेणार, चांगला घोटणार, चांगला घोळणार, एवढा मोठा रस काढणार, एवढा मोठा गिलास घेणार, त्या गिलासचा फुल भरणार, पहिला गिलास भरून यांना नाही देणार ग.
हा. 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 यांना पाजणार? मग यांना पाजती का?
यांना हे यांना कोणी बी फेकून मारणार नाही मी.
मग तुझा रस कोणाला पाजती?
यांना ते देणार नाही, यांना बी देणार नाही.
तुझा रस कोणाला पाजती?
सरक माग. ते काय तुझे पाहुणे बसले पाय.
माय ओ पाहुणा, राम राम. तू नाही आऊ.
ते नाही, ते नाही, तुम्ही नाही, तुम्ही नाही. ये तुमच्या बाजूचे. हा
अ बेकार पोरा हो तुमचे काका बघा. राम राम करा, राम राम. उभं राहून करा, उभं राहून. अरे तुम्हाला मनीषा राठोडची शपथ आहे, उभं राहा.
ये तुझे पाहुणे का हो? चालेल का आंब्याचा रस? आवडतो? लॉकडाऊन मध्ये सापडले होते का तुम्ही? रससाठी असे कावरून गेले का? हा काय हा. जाऊ दे, एक काम करा, एक पप्पी द्या ना.
ठीक आहे अरे तुमचा फाया वसूल पप्पी द्या, नंतर नाही आत्ताच द्या.
भीगी होती तेरी प्यासा दिल में. पप्पी नाही देणार ते, पप्पी नाही देणार.
मग काय देणार?
अरे बाई का नाही देणार असा विचारा.
काय नाही देणार?
असं का?
हा ई करा ई.
त्यांच्या तोंडामध्ये दात नाही येत. नाही करणार. आलं बी म्हणा, आयला बी म्हणा, नाही म्हणणार. जाऊ द्या, तुम्ही काय आंब्याचा रस खाऊ नका, सर्दी खोकला होईल तुम्हाला. तुम्हाला काय पाहिजे मला माहिती. तुम्हाला देते मी कच्ची करीची चिरी, रातभर चोकत बसा. चांगला
आवाज दे मावशी बाईला.
देऊ का आवाज? अगं मावशी का मावशी का मावशी का मावशी,
हा तुझ्यामुळेच केलंय चेंजिंग, आता साऊंड जातो ट्रेंडिंग, कॉम्पिटिशनला.
नाचू राहिली.
बावळट आहे का तू?
काय झालं?
का डोक्यावर पडली का काय?
काय झालं?
नाचू राहिली म्हणे.
म्हणजे?
या तरुण पोरीमध्ये घुसून गेली, घुसले ते घुसली, वरतून थैते बी करते.
हा हा. मला थंड्यामध्ये मी बी माझा चिंगचिंगा मिटावून घेऊ नाचायचा.
कशाचा? माशी का बोंबलशील?
मला नाचू थोडस, पोर नाचत होत्या.
तू का बरं नाचू राहिली?
म्हणजे मी नको नाचू?
तू नको नाचू नु.
या कशा नाचू राहिल्या मग?
अगं तरुण पुरी आहेत, जवान पुरी आहेत, या नाचू राहिल्यात ना, हे लोक त्यांना नाव ठेवणार नाही.
बरोबर आहे. हा. नाही.
तू म्हातारडी बाई आहे, एक नंबरची थेरडी आहे, तू कशाला नाचते?
मग हा. म्हणजे मी जर नाचले तर लोक नावं ठेवतील आणि या नाचल्या तर लोक हसतील.
नाव ठेवतील, हसतील, नाव नाही ठेवणार.
हा, मी म्हातारी आहे म्हणून. हा, जरी मी म्हातारी आहे ना, मला कधी कधी करायची आठवण येते डॅन्स.
काय डान्स पहिले घेत जाई.
आणि तुला काय वाटलं मी असं का दिवसा करते का? नाही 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 नाही, दिवसा नाही.
हा दिवसाने नाचत बाई कवा नाचते?
नाही नाही, रात्री 12-1 वाजता.
रात्री 12-1 वाजता आणि एकटी.
रात्री 12-1 वाजता जग मारायला एकटी, मी आणि माझा नवरा.
मग बाई मावशी, तू आणि माझे काका दोघं जण डान्स करता.
हा काका. आणि मग काय काय झालं?
एक नंबरची खोटरडी, तू लब्बाड आहे लब्बाड.
हा हा, बरोबर.
मावशी खरं सांगू का, आमच्या घरी लग्न होतं, माझ्या भावाच्या पोराचं लग्न होतं. हे सर्व पोर आले होते, सर्वजण नाचत होते.
हा, आले. हा
तुम्ही दोघं कुठं होते ग?
हा, अगं आम्ही दिवसा नाचत नाही बोलले ना तुला.
तुम्ही दोघं कुठं होते? तुम्ही दिवसा नाचत नाही, रात्री 12 वाजता नाचता.
नाही, दिवसा का नाचत नाही?
दिवसा का नाचत नाही?
जेवण जेवण पोरे यांच्याकडे मोठा लय मोबाईल आहे ना, मोठा लय.
हे तरुण पोर आहेत. काय माशी बोंबल ना काढतीन, हो
नाचताना जर आमची शूटिंग काढतील दोघा नवरा बायकोंची, व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्रामला पाठवतील, आमचे नातेवाईक पाहतील.
पाठवतील.
आणि नातेवाईक न पाहिलं तर काय म्हणतील, यांचं एवढं वय झालं तरी चालू आहे डॅन्स.
हा काय म्हणतील? ए माशी बोंबल ना.
म्हणून आम्ही दिवसा नाचत नाही.
मग केव्हा वाजले जाता बसती, लावतो लावतो, येतो, पाहतो.
रात्रीचे 12-1 वाजले, मी आणि माझा नवरा घरात जाते. मी पलंगावर बसते, माझा नवरा दरवाजा लावतो, खिडक्या लावतो, माझ्याकडे येतो, इकडे तिकडे पाहतो, बाहेर काढतो होम थिएटर.
काय अरे हा, आवाज यायला पाहिजे म्हणून.
अगं नाचायचंय ना, आवाज यायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता होम थिएटर बाहेर काढा, माग पुढं काहीच पाहत नाही, देतो ना घालून.
काढलं. काय पाहत काय?
आणि मोबाईल मध्ये पिन
पटकन बोलत जाय ना.
आणि गाणे लावायचे राहते ना, मोबाईल मध्ये पिन घातली, लगे नाचायला सुरुवात.
हा, गाणं लागायला पाहिजे. घातली. या पोरी नाचत होत्या.
डांगर दिंगा नाही नाही, ब्रेक डान्स.
मग? ओशे, अगे या लहान लहान मुली, तो डान्स यांना काय माहिती ग?
याला शिकव पण नको.
शिकवून दे, शिकवून.
नाही नाही नाही, डेंजर आहे तो.
डेंजर आहे.
अगं असा तसा डान्स आहे का तो?
लय अवघड या.
कंबर मोड्या डान्स आहे.
ए बाबा, माझ्या पोरी बरबाद कमी, अजिबात मोडणार नाही, तू शिकवून दे फक्त.
हा? मी तुम्हाला पहिले सांगते, चांगला वाटला तर तो डान्स तुम्ही करा.
हा. चालेल.
हे बघ, माझा नवरा असं उभा राहतो आणि मी अशी उभी राहते.
माझ्यासारखा. तुझ्यासारखी.
डान्स परफेक्ट शॉट बसा राहतो.
समोरासमोर का बरं? हे बावळट आहे का ग?
काय म्हणतात त्याला?
स्टेप.
हा म्हातारी बाई, एवढं काही ध्यानात धरते तू.
स्टेप.
स्टेप बसायला पाहिजे.
स्टेप.
कशी?
कशी?
अशी उभी राहिली.
राहिले.
माझा नवरा काय करतो?
काय?
दोघं हातावरती करतो.
ए, हात वर करतो.
मग काय पायावर करायला लावतो?
हात ए!
अगं ती नंतर स्टेप आहे, पायाची नंतर आहे, पहिले हाताची.
नंतर आहे का? बरं, हात केले.
हात वरती केले का माझा नवरा काय करतो?
काय?
खट म्हणतो भाऊ, यो ब्रेक डान्स नाही, यो कंबर मोड्या डान्स आहे.
तू डान्स तू एकटीच करत बस.
हा.
मावशी, आज दिवस कोणता?
आज गुरुवार.
बाजार.
मोतीराम भाऊचा.
थोबाड बोलू का?
म्हणजे?
बाजार मथुरेचा.
मथुरेचा.
नेहमी बरोबर राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा नटून खटून सजून वाड्यावरती आल्यात.
नर्मदा. भयो, म्हणजे तुम्ही सुजून आल्या?
ए, त्यांना कोणी मारलं का सुजायला?
म्हणलं कोणा ठोकल्या गेल्या असतील काय झालं?
नाही ग.
हा.
अगं ते नटून कटून सजून म्हणजे तुला समजलं नाही?
कसं?
मी तुला सांगते.
हा.
नटून कटून सजून म्हणजे कसं?
कसं?
पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या,
पैंजण, तंगड्या,
असे तोंडावर मारे ना तुझ्या, हातात बांगड्या, होटाला लाली.
बांगड्या, लालीमध्ये वाटाला लाली लावू का लालीत वाटा घाल लाल हो, म्हणजे काही पण कर.
अगं होटाला लाली. मर.
हा.
अगं होटाला लाली.
लाली.
एवढं नाही, सर्व मुलीच्या कमरेला कंबर पट्टा.
हा. कंबरपट्टा कसा?
पट्ट्यांचा आवाज कसा येतो? असं चुन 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 चुन.
होय. आताच्या पोरी तुम्ही काही कामाचे नाही.
का बरं?
तुमच्या पट्ट्याचा आवाज कुशल छुनछुन येतो.
चुन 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 चुन.
तुम्ही जवानी म्हणून, मी म्हातारी बाई, माझ्या का छुनछुन येत होता का?
हा. हा. मग कसा?
दराला खरा ना. रात्रीचे 12 तर सकाळी 5 वाजताच बंद पडायचो आम्ही.
तू बंद राहू दे. मुलीला माल विचार, लवकर बाजाराने.
चला, एक नंबर. नमस्कार.
नमस्कार मावशीबाई.
चल घेतलं काय नसतं काय?
मी घेतला विकायला ताप, माझं मन आहे पाप, तुझा बाबा खाली जाऊन वा.
ताक पाप. चला थांबा. तुला का बाबा दिसतो का?
कोण आहे मग?
बाबा नाहीये, चांगला बाबा थांबा.
मग
सुटला घेतला तर मागची पुढची आहे काहीच करणार नाही.
साडीचं नाव का?
काय नाव आहे?
धूम धडाका.
कोणता धडाका?
धूम धडाका.
आपली बी साडी आहे.
काय ग?
मार धडाका.
बाजार कसे जातो साध्या आणि सरळ.
चला अजून कोण?
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. चल घेतलं काय नसलं काय?
मी विकायला घेतलाय चक्का.
हा,
विकायला घेतलाय चक्का.
मला हे का पक्का
पक्का आहे म्हणूनच घेतलाय चक्का.
सांभाळ बरं, गर्दीत कुणी बी मारण धक्का.
कशाला ग?
अगं पोरं चांगले नाही.
तूच खाऊन घे बायावरचे धक्के.
या गावाचे धक्के, या पोरांचे धक्के.
हा हा.
त्यांना माहिती आहे कोणाला धक्का मारायचा आहे कोणाला नाही मारायचा आहे. त्यांना बरोबर माहिती आहे. त्यांच्या नादी लागू नको, <laughs> चांगलं नाही पोरं.
नाव काय नाव आहे साडीचं?
मला साडीचं नाव?
हा.
मला घेऊन चला.
कुठं उसा?
अगं, साडीचं नाव आहे, मला घेऊन चला.
नाही, मागच्या टायमाला तू खुरपाला गेली होती, मला आज बी चालली का?
अगं, साडीचं नाव आहे ना.
मला घेऊन चला.
हा.
माझे बी साडीचं नाव आहे.
काय?
इकडे बाजूला करा, बोलणं चालणं करा आणि नंतर मग व्हा. <laughs> तू चालली?
बाजारी काय जाते? साधे आणि सरळ.
चला, अजून कोण या.
कार मावशी, कार मावशी, कार.
कार नाही तर ट्रक. चल, घेतलं काय, नेसलं काय?
ए मावशी, माझ्याकडे नीट लक्ष द्या.
हा.
मी माझ्या मालाचं नाव सांगते, माझ्याकडे नीट लक्ष दे.
हा, माल मस्त आहे हा. <laughs>
कसा? ए, काय करते तू?
काय केलं?
अगं मावशी, माझ्याकडे नीट लक्ष दे, एकदा सांगते हा.
हा.
नीट लक्ष दे.
बर, असं?
हा.
एवढं?
हा.
2च मिनिटा.
कर ना मग. ए, काय पण करते काय ऍक्शन? अगं मावशे,
तूच करू राहिली, मी केलं का ते?
अगं मी असं केलं असं.
असं म्हणजे काय?
मी घेतले 2 लोण्याचे गोळे.
नको घेऊ.
का बर का?
पोरं चांगले नाही, घेऊ नको.
काय झालं?
हा, दोन लोण्याचे गोळे सांभाळून ठेव त्यांना.
हा. हा.
पोरं चांगले नाही.
काय करते मी?
काय करतील हे, किती करतील हे ते विचार.
हा.
मला एक सांग, केवढे लोण्याचे गोळे, किती किती किलो?
हा. अगं 1-1 किलोचा एक आहे.
हा,
हा.
मग कोणाला जर छटाकभर लागत असेल कशी देते तू?
अगं मी फ्रीज मध्ये ठेवते ना, कापून देईन ना, छटाक लागला तर पहिले यालाच देईन.
हा. नाही नको, तो पाहून पाहून भागवन, तो काही घेणार नाही. जाऊ शिंगार,
शिंगार, पाय पैंजण, हातात बांगड्या, खोट्या लाली, कपडे कुंकू, गळ्यात घातली एक दाणी, गळ्यात घातली एक दाणी.
पैंजण, बांगड्या, लाली, वा वा. हा, लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला.
काय झालं?
कुशाली एक दाणी घालून फिरत्या.
हा.
अगं मी जुनी बाई, म्हातारी बाई, तुम्ही तरी एक दाणी घालते, पण मी एक खटी तीन तीन दाणी घालते.
हा. ए मावशे, मी लहानच्या शाने झाले, अजून 3 टाकीना पाहिलं पण नाही आणि घातला पण नाही.
अगं म्हणजे तुझं लग्न झालं का?
झालेलं आहे ना.
मग तू घातला असेल पण तुला ध्यानात नाही.
अगं नाही का मावशी, मी नाही घालत.
आणि तो दागिना का असा दिवसा घालायचा राहतो का?
मग कवा घालता?
नाही बाई, त्याला दिवसा नाही घालत, त्याला रात्री घालावा लागतो.
मग कवा घालता? का बरं का मावशी?
चोराचा धाक राहतो ना.
अगो बाई,
दिवसा आपण तो दागिना घालून बाहेर फिरायला निघालो, पाहिलं दोन चार पोरांना मारला दणका चोरीचा, पुढं येतं ना पोरटंकाची, त्याच्यामुळं आम्ही दिवसा घालत नाही बाई त्याला, रात्री घालते, घालते तेवढं घालते, आव झाले का परत काढून ठेवून देते.
बरोबर. हा. कशाचा? हा. काय ग? ए बावळट, मग कवा घालते तू? हा. ए मावशे, तो दागिना कसा ग?
इकडून गोलमणी, इकडून गोलमणी, मध्ये ढोबळा मणी,
सोन्याचा. सोन्याचा. ए बावळट केरडे, त्याला नवऱ्याच्या नावाचं कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
आणि आम्ही त्याला तीन दागिनाच म्हणायचो. काय नाव आहे? काय नाव आहे?
पत्र्यात धिंगाणा, पत्र्यात धिंगाणा.
हा? आपली बी साडी आहे.
काय तुझ्या साडीचं नाव?
फुफुटे मी धिंगाणा.
चालेल चालेल. ए मावशी, बाजाराला कशी जाते?
बाजारी कशी जाते? कशी?
मावशी बाजाराला कशी जाते?
मावशी जाते का तू जाते?
अगं मी जाते ना, साधे आणि सरळ.
कशी जाते? चला सरका चला. अजून कोण?
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतलंय दूध.
चल घेतलं काय नसलं काय निघतं का 4-5 लिटर कशाचं?
अय कशाचं का? अगं माझ्या काय मशीनचं.
मग आम्ही बी काय म्हशीच म्हणलो ना. तुला काय वाटलं तुझं? <laughs> नाही तुझं नाही, तुझी छटाची अपेक्षा नाही.
ए काय पण बोलते का ग?
चल सांग काय घेतलं?
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
माझ्या साडीचं नाव आता सांगू?
काय नाव आहे तुझा? काय विचार आहे?
आता लगेच सांगू का?
लगेच सांग.
इथं करता का पुढे चालता?
असं आहे. अयो हे कोणती साडी भाऊ? इथं करता का पुढं चालता?
अगं नवीन कंपनी आहे.
आपली जुनी कंपनी आहे.
वाव काय भारी साडी.
तुझ्या साडीचं नाव. अयो हे काय करू राहिली तू?
अगं तुझ्या साडीचा काठ पाहत होती का?
हा काठ पाहत होते का गेट पाहत होते?
नाही ग,
काठ पाहत होते म्हणे. असं नाही करायचं. लॉकडाऊनची बंद आहे ती कंपनी. तुझ्या साडीचं नाव काय?
इथं करता का पुढे चालता?
आपली बी साडी चालू चालू उरकावून घ्या ना.
काय ग
जुनी कंपनी जुनी.
असं आहे का?
बाजारी कशी जाते?
झाला शिंगार, बाजार काय जाते?
कशी?
साडी आणि सरळ.
चला अजून कोण?
काय करते ग?
तू काय करत होती?
मी नमस्कार केला, मी वरती केला, तू खाली का बरं केला?
मी बी नमस्कार केला. मी खालती केला. मला तू वर भागवा, मी खाली भागवा.
अय अरे बोल, तू मला विचारलं?
घेतलं काय नेसलं काय? हा. अयो ओ ओ
खरं सांग, मला विचारलं?
हा हा ओ my God.
खरं सांग, मला विचारलं?
हा बे तुझ्या आईला तुझ्या तुला काय ग्रामपंचायतचा टेबल दिसतो काय?
ए जास्त बोलू नको, ही माझी बोलण्याची पद्धत आहे.
ही अशी अशी मला विचारलं, मला बी हात लावले ना.
अशीच अशीच. मी बाई, मी बाई आहे ना.
अगं मी बी बाई आहे ना, मी बोकड बाई आहे.
ए तू कोणती बाई? ही पुढे असते माणसामध्ये.
माणसात. हा नाही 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 नाही,
अरे हा, तंबाखू खायला, मग चहा प्यायला, मग
जाग्या वाढायला
ए गांजा.
गांजा.
तू गांजा वरते?
आणि मग बाई मला दूध येत, त्याची चहा बनवते.
गांजा वडल्याने काय होतं? येईल तर तू काय करते? कुणाला पाजते?
तुम्ही तर पेत्या.
ए आम्हाला गाववाले चहा देता, तो चहा पितो आम्ही.
असं आहे का? असं असं आहे का?
तुझं तुझा चहा तू पे.
चल घेतलं काय नसतं काय?
ए मावशे, मी नवीन माल घेतला.
हा कोणता?
नवीन माल, नवीन पद्धत, नवीन फॅशन.
कसा कसा?
मी घेते ना विकला नुसतं मोठ्या लोकांचा हलवा, हलवा घालवा, बोलवा.
हा मोठ्या लोकांचा हलवा, इथली लाईट घालवा, 2-4 पोरं मागं बोलवा, उद्या चांगला कालवा.
ए तुझा घे ना कालवा करून.
असं चल सांग.
विकायला घेतला हलवा, नेसायला साडी, माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
हा काय नाव आहे? हा रसगुल्ला. सगळं पाक पडून गेला असं.
नाही गो, कोरडे कोरडे.
कोरडे आपली बी साडी.
मावशी बाई ए मावशी, तू साडी घेतली?
हा नाही, मी पेपर लावून फिरते. काय बाई आहे ते.
अगं पहिले नऊवारी घालायची ना.
अगं बाई, मी पहिली नऊवारी घालत होती, नंतर सहावारी घातली, नंतर पंजाबी ड्रेस घातला.
आणि ती गती काहीतरी घातलं होतं ना तू?
ते मोकळे नाही राहत का तो जागा, काय त्याचं नाव ते?
जागा नाही का, गाऊन म्हणतात.
हा.
ते पण घातलं होतं का तू?
माझी सासू लय नावं पाडत होती बाई.
गावात म्हातारीला आरळा मारत होती तुझ्या नावाने.
तुला बोलली होती का?
मग मला म्हणे म्हणे मनीषा म्हणे माझी सुनले वातरली म्हणे आता.
मग मी ते जागा घालून फिरत होते. हा, ते गाऊन घालून फिरत होते मी. ते इथून तिथून मोकळं ते मला काय समजत, हवा यायची ना.
हा मग हा
हो. बाई, असं काय झालं बाई, नुसतं हवा येते.
मग
एक दिवशी तो गाऊन घालून निघाले ना मी गावात.
गावात गेली.
गावाच्या बाहेर गेले आणि चार पाच पोरं तिकडून येत होते.
मग आली,
आणि जशी हवा आली तो गाऊन गेला वरती, मी राहील खाली.
मग
चार पाच पोरं होते, त्याच्यातले दोन पोरं बेहोश झाले, बाकीचे पळून गेले ना.
बाकीचे पळून गेले आणि दोन पोरं बेहोश झाले.
आणि मग बेहोश झाले.
ते बेहोश का बरं झाले?
पिक्चर खराब होता हो.
नाले तुझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
तुझ्या साडीचं नाव? आपली बी साडी एकच कुल्ला.
काही एक झाली तयारी, चालले बाजारी. बाजारी का जाती साधी आणि सरळ.
चला मग.
मावशे तू सरगुल्ले न विचारलं, तू काय इथलं बोंबल?
मी घेतला ना विकायला ताक आणि कढी फाटेल गोधडी.
हं? काही नेसायला ती कशी नेसायची?
अगं दोन कामात येते.
कसं
थंडी राहिली म्हणजे अर्धी खाली आतरायची, अर्धी अंगावर घ्यायची.
असं?
चालले जरा, चला बा.
चलो.